आजची सकाळ अशी छान मस्त जिमला जाताना झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकत असले तर किती छान अशी धुकं पडलेली आहे. तरीही कॅमेरामध्ये तेवढे दिसत नाही आहेत, पण खरंच खूप छान असं वातावरण होतं बाहेर. थंडी तर इतकी पडत आहे, पाऊस संपत नव्हता आणि सर्दी येत नव्हती. तर आता सर्दी अशी आलेली आहे की भयंकर. तरी हे एन्जॉय करतच आपण पुढे जाऊया. तर आज ना आमच्याकडे TV fitting करणार होते आणि TV fitting करण्यासाठी यांचे फ्रेंड आले होते. तर ते करण्याऐवजी हेच स्वतः आहे नाही तर TV फिटिंगचं काम करत होते. आता हे पाहून तर यांचे वडील ना खूपच जास्त खुश झाले असते, कारण यांनी आत्तापर्यंत मला तरी वाटत नाही काहीही कधीही काही fitting केलेलं असेल. असं आता माणसं तर असेच असतात. तर हे ना परवा मी डीमार्टमधून असा क्यूटसा एक हॉटवाला कप घेऊन आले होते, म्हणजेच मग. सो त्याच्यातच आजची माझं आहे ना ऑफरेश एन्जॉय करणं चालू आहे. आणि आज सकाळी सकाळी मी ना हे काम काढून बसले होते, कारण जशी मी शिफ्टिंग केली ना तसं घराचं ना किचनचं माझं काहीही पूर्ण असं सेटअप केलेला नाही आहे. तर आता हळूहळू सगळ्या गोष्टी होतील, कारण एकदाच करायला घेतलं ना तर खूप जास्त होऊन जातं ते. तर आता 2-3 दिवस झालेले आहेत मला इथं येऊन आणि या भिंतीवर आहे ना इतकं जास्त चिकट साचलेलं होतं, तर ते ना मला 2-3 दिवसांपासून माझ्या डोळ्यामध्ये खूप जास्त खटकत होतं. आणि मला आहे ना किचन खरं तर स्वच्छ आणि क्लीनच आवडतं, तरच मला त्याच्यामध्ये काम करण्याचंही मन होतं आणि मला किचनमध्ये थांबण्याचंही मन होतं. आता आहे ना इथं वरची जी भिंत आहे ती इतकी जास्त चिकट झालेली होती की तुम्ही हातसुद्धा ठेवू शकत नव्हते, इतकी जास्त. तर मला याला ऑलमोस्ट अर्धा घंटा तरी लागलेला आहे क्लीन करण्यासाठी. तर इथं पूर्ण अशी भिंत क्लीन करून करून मी घासून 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 क्लीन करत होते. आणि ते जे बटन्स आहेत ना ते तर तुम्ही तिथं असं बोट जरी ठेवलं ना तर ते असे चिटकत होते. <clears throat> जे याआधी जे कोणी राहत असतील ना त्यांनी मे बी ते क्लीन केलं नसेल म्हणून. आणि माझं त्याचबरोबर आता मी जशी शिफ्टिंगला लागले होते ना तर 2 दिवस तरी आहे ना त्या मीन्स गॅसचे बर्नर ना वॉश केले नव्हते आणि क्लीनसुद्धा केले नव्हते, कारण खूप जास्त खराब होत होते धूळ पडून पडून, म्हणून मी त्याच्या काही क्लीन करण्याच्या मागे लागलेच नव्हते. तर आज ना त्या गॅस बर्नरला असं पूर्ण क्लीन घासून घेतलं आणि असं चकाचक करून घेतलं आणि जिथल्या वस्तू तिथं प्रॉपर ठेवून घेण्याचा थोडासा थोडासा प्रयत्न करत आहे, कारण नवीन घर आहे, सगळ्या गोष्टी सेटअप करण्यासाठी टाईमसुद्धा तेवढाच लागणार आहे आणि मी माझ्या टाईम घेऊनच ह्या गोष्टी करणार आहे.
बाकी जास्त लोड काही घेणार नाही आहे. तर ह्या जो ओटा आहे ना, तसं तर आईने माझ्या पूर्ण क्लीनच केलेला होता, पण तरीही सकाळी माझ्याने आहे ना थोडंसं तेल सांडलं गेलेलं आणि ते झालेलं चिकट, त्यामुळे मी आहे ना त्याला पूर्ण असं घासून काढत होते. आणि हे जे सगळ्यात शेवटचं काम असतं सिंक साफ करण्याचं, बस हे काम आलं की माझ्या मनाला कुठं ना कुठं अशी अपेक्षा असते की झालं आता एवढं घासलं म्हणजे आपलं काम आजचं तरी कंप्लीट झालं. तसं तर आपल्या मागे हे रोजच असणार आहे हे माहीत असतं आपल्या बायकांना, पण तरीही आता जेव्हा हे काम होतं ना तेव्हा असा जीवात जीव येतो आणि मनाला शांती वाटते कुठं ना कुठं. तर हे छान असं आजचं सगळं सकाळचं काम केलं आणि आता हे केल्यानंतर ना मला स्वयंपाक करायचा होता आणि आज स्वयंपाकामध्ये होतं मस्त अशी चिकनची भाजी आणि ती पण रस्सा भाजी होती. तर आमचे हे ना तुम्हाला फक्त नॉनव्हेज चिकन मटन अंडी हे काही बनवतानाच फक्त किचनमध्ये दिसतात आणि मला हेल्प करू लागतात, अदरवाईज ते काही किचनमध्ये येत नाही आणि माझी काही हेल्प करत नाही. सो इथं मस्त अशी माझी चिकनची ग्रेव्ही बनवणं चालू होतं. चिकनच्या ग्रेव्हीसाठी छान असा कांदा, 2 कांदे भाजून घेतले आणि खोबरं भाजून घेतलं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये गरम मसाला आणि हे सगळं टाकून मिक्सरमध्ये ग्राइंड केलं आणि त्यानंतर तेल टाकून मस्त असा कांदा कट करून अद्रक लसूणची पेस्ट जास्त टाकून मस्त अशी फोडणी देऊन घेतली. आणि त्यानंतर ना आईनी घरगुती असा मसाला आणला होता काळा, सो ते टाकून फक्त ते आणि तेच, बाकी दुसरा कुठलाही मी मसाला यूज केलेला नाही आहे. बाकी आपले रेग्युलर हळद, चटणी, मीठ, मिरची आणि धनेपूड, जिरेपूड बस एवढंच टाकून मी आहे ना भाजी बनवलेली होती. खरंच आजची भाजी अप्रतिम झाली होती. भाजीचा जो रस्सा असतो तो इतका छान टेस्टला झाला होता. आणि जेव्हाही आपण ना असं खूप घाई गडबडीत स्वयंपाक बनवतो ना तो कधीही चांगला होतो असं माझ्यासोबत तरी ना नेहमी होतं बरं. म्हणजे मी खूप मन लावून करत बसले ना तर त्यामध्ये थोडंसं काही नाही तर काही बिघडतं आणि असं खूप एमर्जन्सीत झटपटीत जर काही बनवलं की खरंच ते खूप टेस्टी होतं. आता काय माहीत तुमच्याबरोबर होतं का हे असं नेहमी, मला पण सांगा बरं. आणि मी आज जी ग्रेव्हीची भाजी बनवली होती ना ती मी रेग्युलर नेहमी बनवते, म्हणजे हे इन्स्टंट आहे, फास्ट होते आणि न विसरता त्यामध्ये जर तुम्हाला छान अशी तर्री पाहिजे असेल ना तर असं गरम गरम पाणी टाकायचं. कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीतनं गरम पाणी जेव्हा टाकता ना तेव्हा त्याला तर्री खूप छान येते आणि भाजी दिसायलासुद्धा खूप छान दिसते. तर इथं अशी मस्त माझी आता कुकरमध्ये मी भाजी लावून घेत आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, भाजी इथं तुमची तयार होऊन जाते.
आणि त्यानंतर आहे ना माझं थोडंसं पेपर चेकिंगचं काम होतं आणि हे काम करण्यासाठी मी आज सगळे कामं आहेत ना सोडून फक्त एक तेवढं किचन आवरलं आणि तेच काम करून तेवढा स्वयंपाक केला. बाकी मी घरातलं दुसरं काहीही आवरायला घेतलंच नाही आज. कुठलंही मीन्स एक पोर्शन असा काढलेला नाही आहे की हा हे आज आवरून घेऊ का, तर ना मला माहिती होतं मला ते होणार नाही आहे आणि मला हे जे माझा टास्क आहे ते कंप्लीट करायचं आहे आणि ते लवकरात लवकर द्यायचं आहे. बरं, आपल्यासोबत ना नेहमी असंच होतं, आपल्यावर ना कुठला तरी टास्क असेल ना तर आपले काम फटाफट होतात हं, नाही तर ना आपलं काम आहे ना असेच आपण रेंगाळत करत असतो दिवसभरात, म्हणजे उठत बसत झोपत फोन पाहत असं करतो. पण आपल्या लाईफमध्येच आपल्याजवळ काही टास्क असेल, आज हा टास्क कंप्लीट करायचा आहे आणि मगच आपल्याला काम करायला मिळणार आहे. जेव्हा हे माहीत असतं ना तर तेव्हा आपण आपली जी रेग्युलरची कामं असतात घरातली ती फास्ट करून घेतो. आता कामावरून आठवलं, हे बघा आता आमचं आहे ना इथं गीझर फिटिंगवाले आलेले होते आणि ह्याच्यासाठी आम्ही 3 ते 4 दिवसांपासून फोन लावत होतो आणि त्याचा काही मुहूर्त येतच नव्हता. आज आला तर नकटीच्या लग्नालाच विघ्न 14 म्हणल्यासारखं हे गीझर लावण्यासाठी स्टार्ट केलं. 10 वेळेस लाईट जात होती, त्यातल्या त्यात जे ड्रिल मशीन असते तीसुद्धा खराब आणल्या गेली. तर आता हे असं यांनी जुगाड करून गीझर fitting केली. That's it.